किनवट इथे बंजारा समाजाचा मोर्चा निघालेला आहे. बंजारा समाजाचा समावेश हा एसटी प्रवर्गामध्ये करावा अशी मागणी करत हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. नांदेडच्या किनवटमध्ये बंजारा समाजानं हा मोर्चा काढलाय. तर हैदराबाद गॅझेट बंजारा समाजासाठी सुद्धा लागू करा आणि एसटी प्रवर्गातून बंजारा समाजाला आरक्षण द्या अशी मागणी बंजारा समाजानं केली आहे आणि त्यासाठी राज्यभरामध्ये बंजारा समाजाकडनं अशा प्रकारे मोर्चे काढले जात आहेत. थेट आपण नांदेडच्या किनवटमध्ये जाऊयात. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर लोंढे यांच्याकडे. ज्ञानेश्वर, नांदेडच्या किनवटमध्ये बंजारा समाजानं हा मोर्चा काढला. मोर्चाची तीव्रता आणि व्याप्ती देखील आपण या ठिकाणी पाहू शकतोय.
निश्चितच आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसापासून बंजारा समाज जे आहे ते आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक झाल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळतं. आपण नांदेडच्या किनवट शहरातील हे चित्र पाहतोय. बंजारा समाज जे आहे ते मोठ्या संख्येनं या मोर्चात सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाज जे आहे ते एस टी प्रवर्गात आहे, त्यामुळे मराठवाड्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या बंजारा समाजाला सुद्धा एस टी प्रवर्गातून आरक्षण द्यावं ही प्रमुख मागणी या बंजारा समाजाची या मोर्चाच्या माध्यमातून आहे. खरं खरं तर रखरखतं ऊन आहे, मात्र अशा उन्हात सुद्धा बंजारा समाज बांधव मोठ्या संख्येनं एकत्र आलेलं चित्र पाहायला मिळतं. आपण जर समोर बघितलं तर बंजारा समाजाची मोठी गर्दी या ठिकाणी झालेली पाहायला मिळते. आता बंजारा समाज बांधवाच्या वतीनं तहसीलदारांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात येणार आहे. जय सेवालाल अशा पद्धतीच्या घोषणा सुद्धा या ठिकाणी बंजारा समाज बांधव देताना पाहायला मिळतात. खरं तर किनवट शहरातील हा मोठा मोर्चा म्हणावा लागेल, कारण या सगळ्या भागात जे आहे ते बंजारा समाजाचं वास्तव्य मोठं आहे. गेल्या काही दिवसापासून या मोर्चाची तयारी बंजारा बांधवाच्या वतीनं तयार करण्यात करण्यात येत होती आणि अखेर जे आहे ते अशा पद्धतीनं हा मोठा मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलाय आणि बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं ही प्रमुख मागणी जी आहे ते या बंजारा समाजाची आहे. आपण बघतोय ज्या पद्धतीनं मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू झालं आणि त्या अनुषंगाने जे आहे ते आता बंजारा समाज सुद्धा आशा पल्लवित झाल्या आहेत आणि आम्हाला सुद्धा हैदराबाद गॅजेटनुसार एस टी प्रवर्गात आरक्षण द्यावं अशी सगळी मागणी या बंजारा समाजाची आहे. आपण जर बघितलं तर बाजूच्या तेलंगणामध्ये बंजारा समाज एस टी प्रवर्गात आहे, त्यामुळे आम्ही सुद्धा मूळचे एस टी आहोत, मात्र आता आम्ही ओबीसीत असलो तरी आम्हाला एस टीचं आरक्षण देण्यात यावं ही सगळी एकमुखी मागणी या सगळ्या बंजारा समाजाची आहे. आणि बंजारा समाजाचे धर्मगुरू असतील, बंजारा समाजाचे नेते असतील, आता या सगळ्या उपस्थित मोर्चेकऱ्यांना मार्गदर्शन करताना आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर या मोर्चात अनेक महिला पुरुष एकत्र आलेले चित्र आपल्याला पाहायला मिळतं आणि जोरदार घोषणाबाजी, सगळी आक्रमकता या मोर्चाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. निखिला.
नक्कीच ज्ञानेश्वर, एकूणच माहितीबद्दल. नांदेडच्या किनवटमध्ये बंजारा समाजाचा हा मोर्चा निघालेला आहे.